डॉक्टर ashok rana हे इतिहास संशोधक तसेच धर्म संस्कृती अभ्यासक, मूर्ती अभ्यासक आणि चित्रकार आहेत. त्यांनी मराठीचे अध्यापक म्हणून काम केले आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये शोधनिबंध वाचनातून त्यांनी वेळोवेळी आपला सहभाग नोंदवलेला आहे. शोधनियतकालिकांतून त्यांच्या शोधनिबंधांना प्रसिद्धी मिळाली. आजवर त्यांची सत्याहत्तर पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. विश्वकर्मा पब्लिकेशन, प्राजक्त प्रकाशन, जिजाई प्रकाशन, सनया प्रकाशन अशा अनेक प्रकाशन संस्थांकडून त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. अनेक ख्यातनाम विद्यापीठांमध्ये त्यांनी वेळोवेळी व्याख्याने दिलेली आहेत. तसेच तेथील अभ्यासक्रमांमध्ये डॉक्टर ashok rana यांचे लेख आणि पुस्तकांचा समावेश केला गेलेला आहे. त्यांचे अनेक दैनिकातून, नियतकालिकांतून सातत्याने लिखाण चालू असते. साप्ताहिक चित्रलेखामधील त्यांच्या असत्याची सत्यकथा व मातृपूजन विश्वभजन या लेखमाला अतिशय वाचकप्रिय ठरल्या. अनेक परिवर्तनशील चळवळींमध्ये डॉक्टर ashok rana यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. आजवरच्या समग्र कार्याबद्दल त्यांना विविध संस्थांचे विविध पुरस्कारही प्राप्त झालेले आहेत. चला तर मित्रांनो, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया मिथक, साहित्य आणि संस्कृतीशी निगडीत एखाद्या विषयाबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
हा, नमस्कार मित्रांनो, नमस्कार. यापूर्वी आपण आरोपीच्या पिंजऱ्यात संभाजी या माझ्या पुस्तकावर थोडक्यात माहिती पाहिली होती. बराचसा तपशील त्यातला राहिला असेल कदाचित, पण जे मूळ पुस्तक आम्ही तयार केलं होतं ते श्रावण देवरे हे धुळ्याला राहत होते तेव्हा छत्रपती गौरव परीक्षा समिती त्यांनी स्थापन केली होती आणि त्या परीक्षेसाठी हे पुस्तक लिहिलं होतं. त्यातला एकच भाग आपण स्वतंत्रपणे घेतला आणि मग त्याचं पुस्तक केलं. आता नंतर एक पुस्तक निघालं, शाक्तवीर शंभूराजे. हा, हे पुस्तक जिजाई प्रकाशननी दोन हजार दहा मध्ये प्रकाशित केलं. याला आता चौदा वर्ष होऊन गेले. आठ व नऊ मे दोन हजार दहा या दिवशी पुण्यामध्ये पहिली मराठा इतिहास परिषद झाली, त्या परिषदेमध्ये हे प्रकाशित झालं. तर या पुस्तकामध्ये संभाजी महाराजांबद्दल जे अपसमज पसरले होते आणि काही गोड समज, दोन प्रकारचे लेख यात आहे. एक गोड गैरसमज किंवा गोड समज आणि अपसमज किंवा गैरसमज, तर याबद्दलची चर्चा केली आहे. आणि हे पसरण्यामागे काय कारण आहेत, तर ही कारणं जी आहेत, एकतर संभाजी महाराज लोकप्रिय होते त्यामुळे काही गोड समज निर्माण झाले असतील आणि विशेषतः ज्या लेखकांचा उल्लेख मी यापूर्वी केला, मल्हार रामराव चिटणीस आणि नंतर अलीकडे वसंत कानिटकर, किंवा पोबा भावेसारखे जे हिंदुत्ववादी अशा प्रकारचे जे लेखक होऊन गेले, या लोकांनी धर्मवीर म्हणून संभाजी महाराजांचा उल्लेख वारंवार केलेला आहे. आणि त्यामागचा उद्देश त्यांचा असा की धर्मासाठी प्राणाची पर्वा न करणारा माणूस, म्हणजे त्यांचा जो मृत्यू झाला त्यामागचं जे कारण आहे, औरंगजेबाने जो त्रास दिला त्यांना, तर त्यामागचं कारण आहे की त्यांनी धर्म आपला सोडला नाही, धर्माचं रक्षण केलं. आणि त्यासाठी अजूनही काही लोक धर्मवीर हा शब्द वापरतात आणि याला काही आधार नाही. म्हणजे यावर जे काही लिखाण झालेलं आहे, जी काही माहिती उपलब्ध आहे पुस्तकामध्ये समकालीन, म्हणजे अगदी औरंगजेबाचा जो तवारीखकार होता खाफी खान किंवा नंतर भीम भीमसेन सक्सेना वगैरे या लोकांनी जी काही माहिती लिहून ठेवली आहे त्यात संभाजी महाराजांना मुस्लिम धर्म स्वीकार असं कुठेही औरंगाबाद औरंगजेबाने म्हटल्याचा उल्लेख नाही. आणि मग जे डायलॉग आपण ऐकतो की हा मी मुस्लिम धर्म स्वीकारतो पण तुझी मुलगी मला दे, असं संभाजी महाराज म्हणाले. म्हणजे यातून काय स्पष्ट होतं की संभाजी महाराजांना समजा औरंगजेबाने मुलगी दिली असती तर संभाजी महाराज मुस्लिम झाले असते. मग तुम्हाला धर्म म्हणायला काही, धर्मवीर म्हणायला काही वावच नसता राहिला. एकीकडे तुम्ही स्वीकारता की संभाजी महाराज हे व्यसनाधीन होते, राज्य बुडवे होते, बदफैली होते किंवा स्त्री लंपट होते असंही म्हणायचं, आणि दुसरीकडे धर्मासाठी त्यांनी आपल्या प्राणाची पर्वा केलेली असंही म्हणायचं. म्हणजे आरोपही करायचा आणि मोठेही करायचं. अशी विसंगत स्थिती जी त्या काळातल्या म्हणजे चाळीस पन्नास वर्षा पूर्वीच्या लेखकांमध्ये ती अजूनही कायम आहे. अजूनही लोक धर्मवीर म्हणून त्यांना संबोधतात. पण अशा प्रकारचा कुठलाही संवाद झाल्याचा उल्लेख समकालीन कागदपत्रात नाहीये. ना काफी खानाने लिहिलाय की भीमसेन सक्सेनाने लिहिलाय या कोणी तारखे दिलकुशामध्ये त्यांनी लिहिलाय. यात तेवढंच लिहिलंय की औरंगजेब असं म्हणाला की माझी कोणकोणती माणसं तुला फितूर झाली आहेत यांची नावं मला दे, ही पहिली अट होती. दुसरं, तुझ्या खजिन्याची चाबी मला दे. आणि तिसरं, तू मिळवलेले गड किल्ले सगळे माझ्या ताब्यात दे. आता वास्तविक गडकिल्ले ताब्यात तर तसेही गेले असते संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर, पण खजिन्याची चाबी हा एक महत्वाचा मुद्दा होता. आणि त्याहीपेक्षा महत्वाचा मुद्दा होता की माझी माणसं तुला जी फितूर झाली, कारण संभाजी महाराजांना यश आलं. औरंगजेब हा बलाढ्य असा राजा होता. भारताच्या तीन चतुर्थांश भागावर मोगलांचं राज्य तेव्हा होतं. आणि शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जे काही मराठ्यांनी मुलुकगिरी केली की मोठ्या प्रमाणात नऊ वर्षे जी संभाजी महाराजांना मिळाली, त्या काळात त्यांनी मोगलांचे किल्ले बळकावले, आपल्या ताब्यातून गेलेले किल्ले परत घेतले. हा जो पराक्रम केला त्यामुळे घाबरून जाऊन हा औरंगजेब महाराष्ट्रातच राहायला आला. नगरला तो होता, नगरच्या किल्ल्यामध्ये होता. नंतर त्यांचा मृत्यू खुलताबादला झाला, औरंगाबाद जिल्ह्यातल्या. आता देवगिरीजवळ ते ठिकाण आहे, वेरूळच्या आणि देवगिरीच्या म्हणजे दौलताबादच्या मध्ये आहे. तर अशा तऱ्हेने तो महाराष्ट्रातच राहिला पंचवीस वर्ष. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तो इथे राहिला आणि पंचवीस वर्ष नंतरच्या काही काळामध्ये संभाजी महाराज गेल्यानंतर जे मराठे लढत राहिले त्याच्या विरोधात, तर त्यामुळे त्याला इथून दिल्लीला परत जाता आलं नाही. तर त्यासाठी कारणीभूत घडलेली घटना म्हणजे संभाजी महाराजांचा हृदयद्रावक मृत्यू आणि ज्या निर्घृण अशा वेदना औरंगजेबाने त्यांना दिल्या, तर त्याला कारणीभूत होतं की त्यांनी आपल्या खजिन्याच्या चाब्या त्यांना दिल्या नाही, स्वराज्याचे मुलूक परत केले नाहीत आणि महत्वाचं म्हणजे फितुरांची यादी दिली नाही. ते फितुराच्या मदतीने हे झालं असावं, म्हणजे संभाजी महाराजांना यश मिळालं असावं असा त्याचा गैरसमज होता. यात कुठेही मुलीचा उल्लेख नाही. आणि ज्या झिरतुन्निसा या मुलीचा उल्लेख येतो तर ती संभाजी महाराजांपेक्षा साधारणतः बारा तेरा वर्षांनी मोठी होती, लहान नव्हती ती. आणि संभाजी महाराजांशी तिचं काही प्रेम प्रकरण वगैरे होतं ते चुकीचं आहे, त्याची काही माहिती मिळत नाही. ते तिने उलट नंतर शाहू जो होता संभाजी महाराजांचा मुलगा, त्याला आपल्या मुलासारखं सांभाळलं आणि संभाजी महाराजांबद्दल त्यांच्या मनात आदर होता. ज्या प्रेमाची भावना आपण म्हणतो तशी काही नव्हती. पण हे प्रेम प्रकरण एकीकडे रंगवायचं, दुसरीकडे त्यांना धर्मवीर म्हणायचं, हा जो कट केला गेला आपल्या पूर्वीच्या लेखकांनी, त्या गैरसमजाबद्दलची चर्चा या शाक्तवीर शंभूराजे या पुस्तकात आहे. त्याच्या आधी गोष्ट सांगितलेली आहे, एक प्रस्तावनेत महत्वाची गोष्ट सांगितली की जे लोक अशा तऱ्हेने शत्रूंना अनुकूल होत होते त्यांना सर्व काही मान सन्मान मिळत होते, त्यांच्या राज्याला कुठे इजा झाली नाही. म्हणजे राजपुतान्यामध्ये मेवाडचा जो भाग आहे ते लोक तिथले राजपूत शरण गेले नाही मोगलांना, त्यामुळे त्यांच्या किल्ल्यांची पडझड झाली. पण ज्या जयपूरचे जे राजपूत होते ते शरण गेले, त्यामुळे त्यांच्या किल्ल्यांना इजा झाली नाही. त्यांच्या किल्ल्याचं रूपांतर आता हॉटेलमध्ये झालं आहे, ते वैभव आपण पाहू शकतो, पण त्याचा इतिहास काही फारसा भूषणावह राहिला नाही. महाराणा प्रतापांचं नाव आपण ज्या गौरवाने घेतो, महाराणा कुंभाचं घेतो, अनेकांचं नाव घेतो, तसं काही आपण त्या राजा मानसिंगचा वगैरे घेत नाही. राजा मानसिंगचा मृत्यू उलट विदर्भात अचलपूर या गावात झाला, तिथे त्याची कबर अजूनही आहे. म्हणजे त्याचा इतिहास काही फारसा लिहिला गेला नाही. अकबराबद्दल आपण बोलतो, बऱ्याच चांगल्या गोष्टी त्यांनी केल्या, पण इतर कोणत्याही राजवटीबद्दल एवढं काही सन्मानाने बोलत नाही. ते शरण गेले त्यांच्याबद्दल सन्मानाने कोणी बोलत नाही. पण पूर्वी बाहेरून येणारे लोक राजे असतात, तर त्यांना आपल्याला अनुकूल करून त्यांच्याकडून पैसा मिळव मिळवण्याची जी पद्धत होती, धन संपत्ती जे काय मिळवायचं, त्याचा उल्लेख या पुस्तकाच्या प्रस्तावनेत केलाय. हिरण्यगर्भ नावाचा एक विधी त्या काळात होत होता. म्हणजे भारतातल्या लोकांना जे राजे होते, पराक्रमी होते, कर्तबगार होते, त्यांना शूद्र ठरवायचं, त्यांना राज्यापासून वंचित करायचं आणि दुसरीकडे बाहेरच्या लोकांना मात्र क्षत्रियत्व प्रदान करायचं. असा प्रकार जो केला गेला दोन हजार वर्षापासून तो सुरू होता. अलीकडे तो सुरूच आहे कामी अधिक प्रमाणात. जे आपल्याला शरण आले त्यांना पदं द्यायची, शरण आले नाही त्यांना वंचित करायचं, ही जी प्रवृत्ती आहे ती अजूनही कायम आहे. तर हिरण्यगर्भ महादान विधी या विधीचा उल्लेख मी या पुस्तकाच्या प्रस्तावनेत केलाय. तर हिरण्यगर्भ या शब्दाचा अर्थ होतो सोन्याचा गर्भ.
म्हणजे माणूस मावेल, पुरुष मावेल एवढा मोठा सोन्याचा हंडा त्याला करायला लावायचा. ज्याला राजा व्हायचा आहे, क्षत्रियत्व प्रदान करायचं आहे, त्याला तो हंडा बनवायचा, त्याला एक दार करायचं आणि तो राजा मग परकीय कोणी असो, म्हणजे तो इराणमधला असो, इराक असो, मधला असो, म्हणजे तेव्हा मुस्लिम धर्म नव्हता. जेव्हा हा विधी झाला तेव्हा मुस्लिम धर्म इस्लाम स्थापन व्हायचा होता, ख्रिश्चनिटी आपल्याकडे यायची होती, पण तिथले काही धर्म होते, त्यात कनिष्कासारखा राजा किंवा अनेक राजे आपल्याकडे आले, शक आले, हुण आले, कुशाण आले, हे सगळे लोक जे आले त्यांना स्वीकारण्याची एक पद्धत ब्राह्मणांनी विकसित केली होती. त्याचं नाव हिरण्यगर्भ महादान. जसं व्रात्यस्तोम विधीचा उल्लेख मी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या संदर्भात केला होता, तसा हिरण्यगर्भ महादान विधी, त्यात राजाला बसवायचं आणि मग हलकासा चटका त्याला द्यायचा, म्हणजे तो पवित्र झाला आणि मग त्याला क्षत्रियत्व प्रदान करायचं. यात ब्राह्मणांना, पंडितांना, पुरोहितांना मोठ्या प्रमाणात दान दक्षिणा मिळत होती, वस्त्र मिळत होते, दागिने मिळत होते आणि दुसरी गोष्ट महत्वाची, सोन्याचा हंडा मिळत होता. या सोन्याच्या हंड्यातून अनेक ब्राह्मण त्या काळात श्रीमंत झाले आणि स्वतःचं राज्य स्थापन करण्या इतपत त्यांची ताकद वाढली. स्थानिक राजांना ते काहीच किंमत देत नव्हते. हा भारताचा गेल्या दोन हजार वर्षांचा इतिहास आहे आणि हा लिहिला गेला आहे. असं नाही की फक्त सांगी अंगीची गोष्ट आहे, मौखिक परंपरेने आली गोष्ट आहे, असं नाही. तर हाच प्रकार अगदी संभाजी महाराजांच्या काळात झाला. ते संभाजी महाराज हे स्वतःच विद्वान होते, संस्कृतचे पंडित होते, शाक्त संप्रदायाचे होते, त्यामुळे स्त्रियांना सन्मान देत असत आणि शाक्त तंत्राचे लोक जे आहेत ते वैदिकांना मानित नसत. वैदिकांची यज्ञविधी, वैदिकांचा चातुर्वर्ण्य धर्म आणि विशेषतः वेदप्रामाण्य या तिन्ही गोष्टींना त्यांनी नकार दिला होता. त्यामुळे शाक्त तंत्राच्या विरोधात जेवढी काही बदनामी करता येईल तेवढी बदनामी वैदिकांनी आपल्या ग्रंथात केली आहे. तर त्या बदनामीचे पडसाद हे संभाजी महाराजांच्या चरित्रात उमटलेले दिसतात. तर या ठिकाणी जे गैरसमज त्यांच्याबद्दल निर्माण केले गेले की ते या तंत्रविधीमध्ये जे काही विधी होत होते त्या विधीमध्ये विभत्स असे प्रकार ते करत होते. म्हणजे अगदी डुकराला मारायचं किंवा रानडुकराला मारायचं अशा प्रकारचे विधी होत होते, असा उल्लेख तत्कालीन कागदपत्रातही आढळतो आणि प्रामुख्याने जे ग्रंथ लिहिले गेले त्यातही आढळतो. तर संभाजी महाराजांचं व्यक्तिमत्व असं नव्हतं, लहानपणापासून ते स्वाभिमानी होते याचा उल्लेख संभाजी महाराज जेव्हा शिवाजी महाराजांसोबत आग्रा दरबारी गेले, आग्रा दरबारी गेल्यावर त्यांना औरंगजेबापुढे सादर केलं गेलं, तेव्हा ते सादर होताना खाली मान वाकून गेले नाही, तर त्यांनी त्या दरवाजाला धरलं हा आपले पाय पुढे केले आणि ते गेले. हा तर औरंगजेबाचा अपमान होता. औरंगजेब हा तीन चतुर्थांश भागावर राज्य करणारा एक सम्राटच होता त्या काळातला, आणि त्या काळामध्ये जी काही कागदपत्र, जी पत्रव्यवहार जो आहे उपलब्ध परकीय लोकांनी केलेला पत्रव्यवहार तो औरंगजेबाशी केलाय, भारतातल्या इतर कोणत्याही राजाशी पत्रव्यवहार केलेला नाही. म्हणजे इतकं त्याचं महत्व होतं. तेव्हा त्याला काही न जुमानता संभाजी महाराज त्यांच्या दरबारात खेळत होते आणि त्यांची दाढी वगैरे कुरवाळत होते, अशी खेळत होते, असा उल्लेख आपल्याला आढळतो. तारीख दिलकुशा हा जो ग्रंथ आहे भीमसेन सक्सेना, त्याच्यामध्ये माहिती आहे. एकदा एका पैलवानाशी कुस्ती खेळायला सांगितलं औरंगजेबानी, पण संभाजी महाराज काही खेळले नाही, वयाने ते लहानच होते. तर अशा वेळेस त्यांनी संभाजी औरंगजेबापुढे मान झुकवली गेली नाही, असे सन्मानाचे उल्लेख आहे. म्हणजे औरंगजेबाच्या मनात जो संताप होता संभाजी महाराजांबद्दल, त्याला कारण ह्या घटना असू शकतात. पुढे आग्र्याहून सुटका कशी झाली वगैरे, तो एक स्वतंत्र भाग आहे शिवचरित्राचा, की ते ते सेतुमाधवराव पगडीचं असं मत आहे, म्हणजे त्यांनी आपल्या संशोधनातून मांडलं. मी त्यांची दोन व्याख्यानं ऐकली, अमरावती आणि यवतमाळला. तर तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की ते पेटाऱ्यातून पळून गेले. ही जी कथा आहे की त्या सरदारांसाठी मिठाईचे पेटारे येत होते आणि एका पेटाऱ्यात बसून ते पळून गेले, ही गोष्ट खोटी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सुरुवातीला त्यांनी अनेक चौकीदारांना किंवा पहारेकऱ्यांना किंवा सरदारांना, सैनिकांना लाच दिली, पैसे दिले, दागदागिने दिले आणि मग हळू ते निघून मग पुढे जेव्हा त्यांना अडथळा आला तेव्हा त्यांनी तलवार चालवली. म्हणजे लढाई करून अशा तऱ्हेने ते सन्मानाने गेले, लपून चोरून काही गेले नाही. सेतुराम सेतू माधवराव पगडी यांनी हे लिहून ठेवलंय आणि त्यांची व्याख्या मी प्रत्यक्ष ऐकल्यामुळे मला ते आठवतं. तर तेव्हा त्यांच्यासोबत संभाजी महाराज होते, संभाजी लहान होते. तर अशा परिस्थितीत संभाजी महाराज आणि ते shivaji maharaj एकत्र आले असते तर कदाचित दोघांनाही अटक होऊन त्यांना मारण्यात आलं असतं. म्हणून तिथे एका व्यक्तीकडे त्यांचा जो पुरोहित होता आणि औरंगजेबाचा होता, तो मोगलांचा होता, पण शिवाजी महाराजांना मानत होता तो, तर त्याच्याकडे आता तो कब कब्जा कलिशी होता, कलुषा कब्जी होता, दोन तीन नावं लोक घेतात. कलुषा कब्जी हा शब्द थोडासा विकृत आहे, तर कलश त्याचं नाव होतं, कलश मुळात नाव होतं. आणि कब्जी या अर्थाने म्हटलंय की तो कपटी या अर्थाने तो वापरला गेलाय मोगल कागदपत्रात शब्द. पण तो संभाजी महाराजांच्या जवळचा होता, तो मित्र होता, त्याच्याकडे संभाजी महाराज काही काळ राहिले अशा प्रकारचा उल्लेख काही लोक करतात. काही लोकांनी दुसरी नावं मोरो त्रिपाल वगैरे अशी नावं घेतली आहेत. तर स्वतः संभाजी महाराज त्या ठिकाणी राहिले आणि पुढे मग shivaji maharaj निघून गेले. निघून गेल्यावर ते साधूच्या वेशात आले, त्यामुळे त्यांना कोणी पकडू शकलं नाही. आणि जिजाऊंच्या पुढे ते नतमस्तक होताना त्यांनी सांग सांगितलं की संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. म्हणजे आपल्याच मुलाच्या मृत्यूची वार्ता पसरवून त्यांनी औरंगजेबाच्या डोळ्यात धूळ फेकली आणि मग त्याचे जे अंत्यसंस्कार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी केले गेले. संभाजी महाराजांच्या मृत्यूचं दुःख सर्वात जास्त कोणाला झालं असेल? जिजाऊंना झालं असेल. पण त्यांना ते खरं वाटलं, म्हणजे आपल्या आईशी खोटं बोलावं लागलं शिवाजी महाराजांना संभाजी महाराजांना वाचवण्याकरता. पण पुढे मग काही दिवसाच्या अंतराने, दोन तीन महिन्याच्या अंतराने, कारण अंतर खूप मोठं होतं, तर असा तीन चार महिन्याचा काळ गेल्यानंतर संभाजी महाराज परत आले आणि सगळ्यांना आनंद झाला. याही प्रसंगाचं वर्णन थोडक्यात या ठिकाणी आलेलं आहे. आणि त्यांना युवराजाभिषेकाचा सन्मान दिला गेला आणि त्यांच्यावर संस्कार केले गेले. हे सगळं अ, शिवाजी महाराज जाणीवपूर्वक केलं. आता जे अपसमज आहे ते तर आपण यापूर्वीच्या भाषणामध्ये पाहिले, पण एक गोड समज असा आहे जो अभ्यासकांनी निर्माण केलाय आणि ते अभ्यासक आहेत वासी बेंद्रे. वासी बेंद्रे यांनी अतिशय कष्टाने इंग्लंडहून कागदपत्राची नक्कल करून संभाजी चरित्र लिहिलं, शिवचरित्र लिहिलं. पुढल्या काळात त्यांनी बालोजी आणि शहाजी भोसले हे पुस्तक लिहिलं, राजाराम चरित्र लिहिलं. अनेक चरित्र त्या शिव शिवपरिवारातल्या महत्वाच्या व्यक्तिमत्वावर त्यांनी हे सगळं लिहिलं. अशा माणसाने एक अपसमज असा पसरवला की संभाजी महाराजांना अं, येसुबाईच्या शिवाय एक चंपा नावाची एक पत्नी होती आणि चाळीस वर्ष त्यांनी कष्ट घेतले, पण त्यातून हे एक चुकीचा समज लोकांमध्ये पसरवला आणि त्यांच्यावर मग अनेकांनी चर्चा केली, चिकित्सा केली की त्या विधीचा, त्या चंपा ह्या पत्नीचा कुठे उल्लेख आढळत नाही. एका ठिकाणी दुर्गा नावाच्या पत्नीचाही उल्लेख वासी बेंद्रेंनी केलाय. तर हय हयेंद्र चरित्र किंवा शंभूराज विजय नावाचा ग्रंथ, एक शंभूराज देसाई नावाचा एक देसाई होता कोकणामध्ये, त्याचं चरित्र त्यांना आढळलं, त्याला दुर्गा नावाची पत्नी होती. तेव्हा ती पत्नी ही संभाजी महाराजांची होती असा उल्लेख त्यांनी केला. कारण शंभूराज या शब्दाचा अर्थ त्यांनी संभाजी महाराज असा केला. इतिहासकार सुद्धा कसे फसतात त्याचं एक मोठं उदाहरण आहे. नंतर जो आरोप संभाजी महाराजांना महत्वाचा आरोप आहे की दरबारातले जे मंत्री, जे शिवाजी महाराजांचे अतिशय जवळचे मंत्री होते अष्टप्रधान मंडळातले, पण ते संभाजी महाराजांच्या विरोधात गेल्यानंतर शिवाजी महाराजांनी आप हा गृहकलह थांबवण्याकरता म्हणजे शिग दक्षिण दिग्विजयाला जाण्याच्या पूर्वी संभाजी महाराजांना सुरक्षित करण्याकरता शृंगारपुराला पाठवलं. शृंगारपुराला जी सासूरवाडी होती संभाजी महाराज तिथे पाठवलं. सुरक्षित राहणे हा तर भाग होता, पण त्यासोबत महत्वाचा भाग तर तिथली जी जहागिरी आहे किंवा तिथला जो कारभार आहे स्वराज्याचा त्याची देखभाल करण्यासाठीही पाठवलं होतं, निव्वळ सुरक्षित करण्याकरता नाही. कॉम्रेड शरद पाटलांनी दोन्ही गोष्टींचा उल्लेख केलाय. एक तर ह्या मंत्र्यांपासून धोका होताच, पुढे आपण पाहिलं की त्यांना विषप्रयोग करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते फसले. तर दक्षिण दिग्विजयाला जाण्यापूर्वी हा जो एक प्रयत्न केला संभ शिवाजी महाराजांनी. त्या काळात संभाजी महाराज हे दिलेर खानाला जाऊन भेटले. दिलेर खान हा औरंगजेबाचा सरदार होता आणि त्याला जाऊन भेटले आणि त्यामुळे स्वराज्याच्या विरोधात संभाजी महाराज होते अशा प्रकारची अफवा पसरवण्याचं काम हे नंतरच्या इतिहासकारांनी केले. आता हा जो दिलेर खान होता तो त्याच्याकडे जाण्यासाठी सोळाशे एकोणऐंशी मे जूनच्या दरम्यान दरम्यान ही गोष्ट घडली असं वासी बेंद्रे म्हणतात. आणि तेव्हा चंपा नावाच्या तरुणीशी सुरत इथे त्यांनी विवाह केला तर असंही म्हणतात. इतिहासकार कसे फसतात. तर हा सुरत येथील हरिकवी नावाचा एक कवी होता, त्याच्या शंभू चरितम या एकोणीस जानेवारी सोळाशे पंच्याऐंशी रोजी लिहून पूर्ण केलेल्या काव्यात ही माहिती आहे असं ते म्हणतात. पण हा जो हे जे काव्य आहे ते हय हयेंद्र काव्य आणि त्यावरील शंभू विलासिका या टीका ग्रंथात आलेल्या चंपा शिवाजी विवाह संबंधी आहे असं पी के गोडे असं एक मोठे इतिहासकार होऊन गेले. त्यांनी वासी बेंद्रेचं हे मत खोडलं की संभाजी महाराजांना दुसरी पत्नी होती. आणि दुसरी गोष्ट, तिचंच नाव दुर्गा होतं, म्हणजे चंपा आणि दुर्गा दोन वेगळ्या व्यक्तिमत्व नाही नव्हतं हे पी के गोडेंनी सिद्ध केलं. ही चंपा जी आहे ती शंभूराज देसाईची बायको होती, संभाजी महाराजांची नव्हती. आणि दुसरी गोष्ट आता आपण चर्चा करतो आहोत की दिलेर खानाच्या गोटात संभाजी महाराजांना जाण्याची. तर हे जे दिलेर खान जो होता तो संभाजी महाराजांना पकडण्याकरताच आला होता मुळात, आणि त्याला तिकडे शिवाजी महाराज गेले आहेत कळलं होतं. तर या काळात सज्जनगडावर, आज ज्याला सज्जनगड आपण म्हणतो, सातारा जिल्ह्यातला, साताऱ्याहून साधारणतः पंचवीस तीस तीस किलोमीटरवर तो किल्ला आहे, त्याला परळीचा किल्ला पूर्वी म्हणत होते. आणि त्या ठिकाणी संभाजी महाराज गेले आणि रामदासांनी त्यांना अनुग्रह केला अशा प्रकारची माहिती कमल गोखले कमल गोखले या फार महत्वाच्या इतिहास संशोधक होत्या. त्यांनी शंभू शिवपुत्र शंभूराजे नावाचं जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकामध्ये ही माहिती दिली की त्यांच्यावर संस्कार होण्याकरता शिवाजी महाराजांनी रामदासांकडे पाठवलं. म्हणजे इतिहासकार सुद्धा कधी खोटं लिहितात आणि माहिती जी उपलब्ध आहे त्यानुसार रामदास स्वामी त्या ठिकाणी नव्हते, ते दुसरीकडे निघून गेले होते, त्यांची भेटच झाली नाही, त्यामुळे त्यांनी उपदेश करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि शिवाजी महाराजांनी त्यांना पाठवायचे का कारण नव्हतं, कारण तोपर्यंत रामदास आणि शिवाजी महाराजांचा काही संबंधच नव्हता. म्हणजे अशा तऱ्हेने चुकीची माहिती इतिहासकारही लिहितात. म्हणजे कमल गोखले नाव मोठं आहे म्हणून त्यांना आपण सन्मानाने उल्लेखतो. मुळात त्या ठिकाणी जहागिरीची काही कामं सांभाळणे, नवीन वतन लोकांना देणे, अशा तऱ्हेने कार्यालयीन कामकाजासाठी अं शृंगारपूरहून सज्जनगडावर, परळी ज्याला म्हणायचे, त्या परळी किल्ल्यावर संभाजी महाराज गेले आणि तिथून मग दिलेर खानाला जाऊन भेटले. तर ह्या आता काही लोक जे आहेत रामदासांच्या विरोधात लिहिणार ते म्हणतात की रामदासांनीच दिलेर खानाकडे जाण्याकरता सल्ला दिला. आता मुळात भेटच झाली नाही संभाजी महाराज आणि रामदासांची, तेव्हा त्यांनी सल्ला देण्याचं कारण नाही. दोन्हीकडून चुका झाल्या. अशा तऱ्हेने म्हणजे जे लोक रामदासाला मानतात त्यांनी म्हटलं की रामदासांनी चांगला सल्ला दिला, चांगलं वाघ वगैरे धार्मिक शिकवण दिली. दुसरीकडे जे रामदास विरोधी लोक आहेत त्यांनी असं म्हटलं आहे की रामदासांनीच दिलेर खानाकडे जायला मदत केली, संभाजी महाराजांना सल्ला दिला, कारण रामदास स्वामी हे विजापूरच्या आदिलशहाचे हेर होते. अशा तरी उलट सुलट माहिती आपल्याला मिळते. तर ज्या काळात दिलेर खानाला जाऊन मिळाले संभाजी महाराज, तेव्हा त्यांचा उद्देश असा होता की त्याच्या मदतीने आपण आणखी काही स्वराज्यामध्ये भर टाकता येईल का. दिलेर खानाचा उद्देश होता की संभाजी महाराजांची मदत घेऊन स्वराज्याचे लचके तोडायचे. पण जेव्हा त्यांनी तिथल्या किल्लेदाराचा खून केला, अनेक मराठे मारले, तेव्हा संभाजी महाराज विरोधात गेले या आणि मग नंतर ते शिवाजी महाराजांना जाऊन भेटले. तर त्याबद्दल त्यांच्यात आपसात जी दिलजमाई झाली किंवा जी संवाद झाला तो सभासदांनी लिहिलाय, अनेक इतिहासकारांनी लिहिलाय. या सगळ्या काळामध्ये शिवाजी महाराज आणि संभाजी यांच्यात पत्रव्यवहार होत होता. म्हणजे दिलेर खानाकडे संभाजी महाराजांना पाठवण्यामागे जो काही मुत्सद्दीपणा आहे तो शिवाजी महाराजांचाच दाखवला होता. त्यांच्यात फ्रेंडली रिलेशन होतं, म्हणजे दिलेर खाना आणि संभाजी यांच्यातली मैत्री ही काही स्वराज्याच्या विरोधातली नव्हती किंवा मोगलांना मदत करण्यासाठीही नव्हती. तर त्या मागे मागे उद्देश होता शिवाजी महाराजांचा की एकतर आपले जे मंत्री या विरोधात गेले त्यांच्यापासून त्यांना सुरक्षित ठेवणे, आणि दुसरी गोष्ट मोगलांचा काही भाग आपल्याला बळकावता येतो काय, किंवा गेलेले आपल्या ताब्यातून गेलेले किल्ले मिळवता येतात का, असा तो राजकारणी मुत्सद्दीगिरीचा भाग होता. तर त्याबद्दल यंदा सरकारने सुद्धा फार चांगलं लिहिलं आहे. यंदा सरकार हे मराठीचे इतिहासकार आहेत, शिवचरित्रकार आहे. तर अशा तऱ्हेने ही सगळी माहिती इतिहासकारांनी पुढच्या काळात लोकांपुढे आली आणली. आणि ज्या कमल गोखले नावाच्या इतिहासकार महिलेनी रामदास आणि संभाजी महाराजांबद्दल लिहिला की दोघांचे संबंध चांगले होते, त्याला कोणताही पुरावा नाही, हे नंतरच्या काळात स्पष्ट झालं. वासी बेंद्रेच्या नंतरचं त्यांचं पुस्तक आहे. आणि मग काही गैरसमजाची चर्चा पुन्हा केलेली आहे आणि त्याच्या मुळाशी बाळाजी आवजी चिटणीस यांचा मृत्यू, गृहकलह, सोयराबाईला आपला मुलगा राजा व्हावा असं वाटणं, या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण यापूर्वीच्या भागात केली आहे. तर काही ग्रंथांमध्ये, समकालीन ग्रंथामध्ये सुद्धा अशा तऱ्हेने संभाजी महाराजांच्या विरोधातली माहिती आहे, पण त्या ग्रंथांना सुद्धा काही आधार नाही, याची चर्चा या पुस्तकात केली आहे. आपण हे पुस्तक जिजाई प्रकाशनने प्रकाशित केलं आहे, आपल्याला ते मिळू शकतं, अमेझॉनवर वगैरे मिळणार नाही. पण पुढे मागे आमचा असा विचार आहे की या सगळ्या पुस्तकांचं समावेशक असं मोठं पुस्तक लिहावं आणि ते प्रकाशित करावं, ते मात्र आपल्याला अमेझॉनवर मिळू शकते, पण इतर माध्यमातून हे पुस्तक आपल्याला मिळू शकतं. प्रामुख्याने सिंदखेड राजाला बारा जानेवारी लोक जो जातील त्या लोकांना हे पुस्तक मिळेल, तर आपण ते विकत घ्यावं आणि वाचावं.
यात काही प्रूफ रिडिंग मधल्या चुका झालेल्या आहेत. विशेषतः राजारामाच्या जन्माबद्दलची चूक आहे ती अजून दुरुस्त केली नाही प्रकाशकांनी, तर ती करावी यासाठी मी त्यांना म्हटलं, पण त्यांनी अजून काही केलं नाही. तर त्यामुळे माझ्याबद्दलचे गैरसमज निर्माण होऊ शकतात की मी काळजी घेतली नाही. तर ह्या प्रूफ रिडिंगच्या चुका प्रकाशक करतात, पण लेखकाला त्याचे फळं भोगावं लागतात. तर आपण हे पुस्तक वाचावं आणि समजून घ्यावं. ज्या चुका झाल्या असतील त्या प्रकाशकाला फोन करून सांगाव्या किंवा भेटून त्यांना सांगावं की आपण दुरुस्त केलं पाहिजे. संभाजी महाराजांबद्दल आपण सांगतोय ती माहिती व्यवस्थितपणे लोकांच्या पुढे गेली पाहिजे, चुकीची माहिती जाता कामा नये. तर असं हे पुस्तक या ठिकाणी थोडक्यात मी याची माहिती दिली, आपण ते घ्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.